जय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, आपण विद्यार्थ्यांचे मला परत एकदा मागे पण व्हिडिओ टाकला होता आणि विद्यार्थ्यांचे सारखे प्रश्न, जे आता नुकतीच एक बातमी व्हायरल होते जी तलाठी भरती संदर्भात. आता तलाठी भरती संदर्भात इथून मागे ती तलाठी भरती TCS घेत होती, सरळ सेवा घेत होती. आता ती भरती तलाठीची भरती MPSC घेणार आहे आता, आणि ती ग्रुप सी, आणि आपली वनरक्षकची पोस्ट पण ग्रुप सी आहे आणि ती पण MPSC घेणार का, असे मला सारखे कॉल आणि मेसेज येत आहेत. आणि माझा जो YouTube परिवार आहे त्याचा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि त्यांचा विश्वास तोडणार पण नाही. तर ही संपूर्ण व्यवस्थित माहिती मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिले जोही कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल तर व्हिडिओची पूर्ण संपूर्ण माहिती व्यवस्थित मी काय म्हणतो डायरेक्ट ऐकून घ्या, मग तुम्ही कमेंटवरती तुमचं व्यक्त व्हा. तर सर्वात पहिले प्रिय मित्रांनो लक्ष द्या मी काय म्हणतोय. जे आपलं जे तुम्ही वनरक्षक भरती दादांनो, अजून याची काहीच हालचाल नाहीये, जे सत्य परिस्थिती आहे. परंतु तलाठीचं बी तसंच आहे, अजून महाराष्ट्रात कोणतीच सरळ सेवा भरती किंवा कुठल्याच भरतीचा अजून काहीच हालचाल नाहीये. असं म्हणून तर चालणार नाही की डायरेक्ट भरतीच येणार नाही किंवा असं होणारच नाही, ते होणार नाही, हे होणार नाही, हे निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा. तर मी काय म्हणतोय, हे वनरक्षक भरती तलाठीकडे जाणार का तुमचा मुद्दा आहे. जी तलाठी भरती गेली तर मित्रांनो याची शक्यता खूप कमी आहे की, कारण की या वनरक्षक भरतीमध्ये ग्राउंड इव्हेंट आहे, तलाठी भरतीमध्ये ग्राउंड इव्हेंट नाहीये. तलाठी भरतीचे अर्ज महाराष्ट्रात 16-17 लाख अर्ज जातात महाराष्ट्रात, लक्ष द्या, महाराष्ट्रात 16-17 लाख अर्ज जातात, आपल्या फॉरेस्टचे तेवढे जात नाही. म्हणून MPSC घेते का नाही हे बऱ्यापैकी कमी शक्यता आहे, पण अभ्यास करताना तशी तुम्ही शक्यता नाकारून चालणार येणार नाही. अजून बी सांगतो, ज्या विद्यार्थ्यांची उंची कमी आहे दादा, या भ्रमात राहू नको की अरे भरती होते का नाही होते का काय होते, या भ्रमात राहू नको. अचानक जर त्यांनी भरती टाकून दिली तर तुला पुन्हा सांगतो धावपळ होईल. पोलीस भरतीमध्येच आता नुकतीच पोलीस भरतीचे विद्यार्थी विचार करा, ते म्हणत होते ग्राउंड 11ला होतं का नाही होतं, ग्राउंड होईल का नाही, भरती होईल का नाही. बघ कशा अचानक डेट येत आहेत, 11 तारखेपासून ग्राउंड चालू होते, फॉर्म भरण्याची अचानक डेट आली की फॉर्म भरणं चालू होतंय. अशा पद्धतीने ती पोलीस भरती पण निघून चालली. जे विद्यार्थी काही असं विचार करत होते ना की भरती होणार की नाही होणार, तर मित्रांनो भरती होऊन चालली आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकता, त्याच पद्धतीने आपले दोन वनरक्षक 2026 ही भरती सुद्धा अशाच पद्धतीने येईल आणि फटक्यात 2-3 महिन्यात क्लिअर होऊन जाणार आहे. म्हणून तुम्ही तुमच्या तयारीत राहा.
मी काय म्हणतो, माझा तुम्हाला असं कोणाला वाटत क्लास चालू, दादा क्लाससाठी कोणी नाही आलं तरी चालेल. जे कोणी लागेल तुमचे मित्र असतील, विद्यार्थी जे आता तुम्ही 10वी 12वी, तर त्यांच्यासाठी पोलीस भरतीसाठी आपल्याकडे किंवा कॉलेजची बॅच चालू आहे, इंग्लिश ग्रामर पण चालू आहे माझ्याकडे. खूपच गरजू असेल तर नक्कीच जॉईन करा. असं काही बळजबरी नाही की तुम्ही माझ्याकडे या असं, पण गरजू विद्यार्थी असेल, हा सर मला शिकायचं आहे, तर नक्कीच तुमच्यासाठी RS academy Ashok स्तंभ चौथा लोटस कॅपिटल बिल्डिंग चौथ्या मजल्यावरती आपला क्लास. मग माझे प्रिय मित्रांनो, हे अजिबात डोक्यात मेसेज आणू नका. MPSC आणि MPSC घेतला बी पेपर तर स्लॅब चेंज होणार नाही, सिलेबस डायरेक्ट चेंज होणार नाही. जो इथून मागे पॅटर्न वापरला होता त्याच पॅटर्ननुसार पेपर होणार. म्हणून असं डायरेक्ट पण तुम्हालाही माहिती आहे की डायरेक्ट खूप जगाला, पण तुम्हाला एवढंही माहिती आहे की आपला अभ्यास लागणार आहे, म्हणून तुम्ही अभ्यासावरती फोकस करा. काय ज्या मदत लागतील त्या नक्कीच मला सांगा. वनरक्षक भरतीचं MPSC घेणार का, अभ्यासक्रम बदलणार का, ह्याच्याबद्दल कोणीही निगेटिव्ह विचार करायचा नाही. जी तयारी चालू आहे त्याच पद्धतीने तयारी तुमची चालू ठेवा. पुन्हा पुन्हा सांगतो, त्याच पद्धतीने तयारी चालू ठेवा. यदा कदाचित भरती केव्हाही डिक्लेअर झाली आणि ती भरती आली तर तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे, म्हणून कोणीही निगेटिव्ह विचार करू नका. येणारी जे तुमचे कोणी 12वी 10वीला मित्र भाऊ कोणी असतील तर नक्कीच माझ्याकडे पाठवा. त्यांना राहण्याची सोय, जेवणाची सोय पूर्ण व्यवस्था करून देईल मी, जेणेकरून अजिबात त्याला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणून वनरक्षक भरती जर कोणी बेसिक तयारी करत असेल तर नक्की या. आणि जे कोणी सिनियर विद्यार्थी असतील तर मित्रांनो अजिबात निगेटिव्ह मेसेज डोक्यात टाकू नका, तुमची तयारी प्रॉपर चालू ठेवा. चालेल? मग हा बघ, प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य नाही, म्हणून मी हा जनरली सर्वांना एक मेसेज पाठवून देतो आपल्या परिवाराला. याच्याबद्दल कुठेच काही डिक्लेरेशन नाही आणि अजिबात कोणी सांगत बी असेल तर निगेटिव्ह विचार करू नका. आपले जे रनिंग, आपला जो फोकस, आपला जे ग्राउंड, आपला जे पेपर, आपले जेवढी काही तयारी चालू आहे ती प्रॉपर त्या पद्धतीने चालू ठेवा. बघू येणाऱ्या काळात मी तुम्हाला शब्द दिला आहे, थोडंसं वातावरण क्लिअर होऊ द्या, करू आपण या भरतीसाठी नक्कीच प्रयत्न करू. आणि येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये जेवढंही माझे विश्वास ठेवून विद्यार्थी आहेत माझे, नक्कीच तुम्हाला मी मदत करणार. आणि येतो आता पोलीस भरतीबद्दल संपूर्ण ग्राउंडची माहिती पुन्हा मी एकदा आपल्या परिवारासाठी देणार आहे. म्हणून आपल्या जो बी चॅनल नवीन असेल तर आमच्या चॅनलवरती, आमच्या युट्यूब परिवारावरती सर्व व्हिडिओ तुम्हाला अपडेट भेटतील. चला मित्रांनो, परत काही डाऊट असतील तर कमेंट करा आणि कमेंटनुसार नक्कीच माझ्या प्रिय मित्रांना जी काही माहिती लागेल ती माहिती मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.